महाराष्ट्र हादरला. बापाने भर लग्नात मुलीवर आणि जावयावर झाडल्या गोळ्या. जळगाव जिल्ह्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये मुलीने 2 वर्षापूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून बापाने पोटच्या मुलीवर आणि जावयावर एका लग्न सोहळ्यातील हळदीच्या कार्यक्रमामध्ये धाडधाड गोळ्या झाडल्या आहेत. या घटनेत मुलीचा मृत्यू झाला आहे, तर जावई गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तर घटनेनंतर जमावाने केलेल्या मारहाणीत सासराही जखमी झाला आहे. ही घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात काल शनिवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तृप्ती अविनाश वाघ, वय 24 असं मृत विवाहितेचे नाव आहे, तर किरण अर्जुन मंगले, वय 48, राहणार शिरपूर असं आरोपी वडिलांचं नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेही यांनी चोपड्यात जाऊन घटनेची माहिती घेतली.